गाडे उचलतो आम्ही. यात पण तीन आली, तीन. एका गाड्यात तीन. ही बघा, साईज बघा काय. एका गाड्यात तीन. काम 50 केला यांनी. भरले भरले. नमस्कार मंडळी, तुमचं Crablover aakash या चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज ब्लॉग असा घेऊन आलो आहे की आम्ही आज चिंबोऱ्यांची गाळ टाकायला आलो आहे. आज गोडे चिंबोरे पकडायला आलो आहे. कशी गाळ टाकतात ते तुम्हाला दाखवतो थोड्या वेळात. आपण पहिला गाळ टाकतोय, बघूया गाळा कसा टाकतात. सगळीकडं पाणीच पाणी आहे. ते बघा, पहिला गाळ टाकून झाला आपला. दुसरा गाळ टाकतोय आपण या ठिकाणी. दुसरा गाळ टाकून झाला. तिसरा टाकतोय. बिल आहे चिंबोऱ्याचा, हे बघा. या एक समोर एक आपण गाळ टाकतोय. गाड्या पण आम्ही जास्त नाही आणलेत, 20च आणलेत. बघूया 20 गाड्यात किती चिंबोरी येतात. तिसरा गाळ टाकतोय आपण. कसे दगडात. तिसरा गाळ टाकून झाला आपला. चौथा गाळ टाकून झाला आपला. आम्हाला याच्यात एक चिंबोरं दिसले. हे बघा, हे बघा. पाचवा गाळ टाकतोय मी. लास्ट गाळ टाकतोय आपण. हे बघा, लास्ट गाळ टाकतोय. लास्ट गाळ. चिंबोरी किती येतात ते दाखवतो तुम्हाला. उचलायला येऊ देवा, अंधार झाला की येतो आम्ही उचलायला. चला, आता पहिला गाडा उचलायला आलोय. मगाशी आम्ही दोघंच होतो, आता एक तिसरा मेंबर वाढलाय आमचा. बघ खाली कुठं चाललास तू?
चिंबोर.
मागाशी सोड ते बघ एवढं चालेल चिंबोर. सोड सोड.
परत येईल रे ते.
सोडतोय आम्ही याला. छोटा आहे म्हणून, साईज छोटी आहे. मला एक मासा भेटलाय. हा बघा, त्याला सापटतच नाही. भेटला. हा बघा.
हाय हाय हाय, चालेल ना, चालेल.
भेटलेला आहे.
रस्त्यात जाताना मासा भेटला. हा बघा.
ब्लॅक.
टाच काढ तिकडून.
नाही नाही नाही, अडकला.
नाही नाही. हा बघा,
ब्लॅक.
दाखव असं दाखव. छोटे छोटे मासे.
पण चिंबूर बघायला लागले. बाकी नाही.
अजून एक मासा दिसले आम्हाला. हे बघ चिंबोर बघा.
गेलं.
गेलं रे. हा बघा, दिसलं का पानाच्या खाली तुम्हाला? हे बघा. गेला रे.
स्पीड जाम.
दुसरा गाडा उचलायला आलोय आपण. बघूया दुसऱ्या गाड्यात काय येते. हे बघा बिग साईज.
बघा, बिग साईज.
हे बघा, हे बघा दोन दोन आलीत. हे बघा, हे बघा जोडपा आहे. टाक चल.
जोडपा आहे, जोडपा.
हे बघा एका गाड्यात दोन.
थांब.
या.
तर आता आम्हाला काय दिसले बघा, पानचाप. हे बघा दिसते का? आणि आम्हाला पुढे जाताना एक चिंबोरं दिसले. हे बघा,
आणि ते ना बघ नाही तर हगला.
हे बघा जाता जाता रस्त्यात चिंबोरं भेटला आम्हाला. हा एक मेंढक भाय हे बघा, असं मेंढक भाय. तिसरा गाडा आला आमचा. बघूया तिसऱ्या गाड्यात काय येते. दोन गाड्यात एक सोडलं, एका गाड्यात दोन चिंबोरे आहेत. तिसऱ्या गाड्यात काय येते बघूया. तिसरा गाडा गेला आमचा रिकामा.
चौथा गाडीत काय ते बघूया. चौथा गाडा पण आमचा रिकामा. लहान साईजचा आहे चिंबोरा. हे बघा, त्याच्या बाजूला एक छोटा मासा. हे बघा, छोटे छोटे मासे आहेत. ते आम्हाला लहान साईजचं चिंबोरा. हे बघा, हे बघा. हे दिसले आम्हाला चिंबोरा. हे बघा, आता पकडतोय आम्ही. भेटलं.
हे बघ.
हे बघा, अजून एक भेटले आम्हाला.
बसले दगडाच्या मागे.
अजून एक भेटले आम्हाला.
चावलं तुझे.
अजून एक गाडा आला आमचा. बघूया या गाड्यात चिंबोर येते की नाही. हा गाडा खाली गेला आमचा.
गाडा किती टाकला?
अजून एक गाडा आला आमचा. या गाड्यात आले हे, पण आम्हाला मोठे आलाय. हे बघा, पांढरे कलरचा.
सोडून दे.
अजून एक हे बघा, काहीतरी तुकडा नेतोय, घास खातोय बघा. हे बघा, छोटा आहे. अजून एक गाडा आला आमचा. बघ, इथं समोर आहे बघ. या गाड्यात तरी येते का बघूया.
आला.
दोन दोन. या गाड्यात पण दोन दोन. हे बघा, साईज बघा काय चिंबोऱ्यांची.
दोन्ही तेवढीच आहेत मोठ्या.
टाक.
मोठ्या बघा, मोठ्या. मोठ्याच आहे भांग्या.
गाडा आला. रात्रीच्या अंधारात गाड्या उचलतो आम्ही. यात पण तीन आली, तीन. एका गाड्यात तीन. हे बघा, साईज बघा काय. एका गाड्यात तीन. काम 50 केला यांनी.
या, या.
भरले, भरले.
भांग्या तीन तीन नाही तर चार चार. मोठी पण.
काय येत नाही रे आले. अजून एक आम्हाला चिंबोर दिसले, लहान साईज आहे हे बघा. अजून एक गाडा आला आमचं.
आपलं पळताना
हॅलो.
या गाड्यात पण बिग साईज आली. हे बघा साईज बघा काय आहे.
मोठ्या.
हे बघा एक आहे आणि एक आहे.
धांग्या आला धांग्या. धांग्याला
आणि एक गाडा आला आमचा. या गाड्यात पण चिंबोरा आहे. हे बघा या गाडीत पण चिंबोरा आलाय आम्हाला. साईज एक नंबर आहे चिंबोऱ्यांची. अजून एक गाडा आला आमचा. या गाड्यात चिंबोरा येते की नाही.
हॅलो.
या गाड्यात चिंबोरा नाही आलाय आम्हाला. बघा रात्रीचं पूर्ण भन्नाट लोकेशन मध्ये आम्ही चिंबोऱ्या पकडतोय.
मिळतच ना.
आणि आमचा कली मामा हा बघा.
मी तुम्हाला दिसणार पण नाही.
अजून एक गाडा आला आमचा.
हो.
आणि दगड आहे बघा, दगडांशी जायला लागतं मला. हे या गाड्यात चिंबोर येतोय की नाही. आधीच्या गाड्यात आम्हाला आलं नाही. त्या गाड्यात काय काय ते बघूया.
हॅलो.
त्या गाड्यात आलं बोलते. साईज बघा का आहे चिंबोऱ्याची, बिग साईज. अजून एक गाडा आला आमचा. या गाड्यात पण चिंबोर येईल.
आलं.
नाही रे,
आलं मच्छर मी फोडून फोडून.
आपण गाडा फेल गेला आमचा. अजून एक गाडा आला आमचा बघा.
आणि एक मोठं रे. हो.
या गाड्यात काय नाही, आपण गाडा फेल गेला आमचा.
कायच नाही.
ते असायला पाहिजे.
गाडा आला आमचा.
या या.
या गाड्यात पण काय नाही, फेल गेला आपण गाडा.
फेल गाडा.
गाडा आलाय आमचा. सेकंड लास्ट गाडा असेल हा.
आणि आलं.
या गाड्यात पण आले चिंबोर, मीडियम साईज आहे बघा. गाडा आमचा. या गाड्यात पण दोन दोन आली.
दोन दोन.
लास्टच्या गाड्यात पण साईज बिग साईज आहे बघा. कसली आहे बघ, काले काले कुर्ले.
एक तर धांग्या होते.
कोण कुठं? तिथे घर आहे एक. घर.
हे बघा कसली साईज आहे.
आम 50. आता घरी जातोय आम्ही. किती भेटली चिंबोरी ते दाखवतो तुम्हाला. हे बघा. व्हिडिओ इथंच एंड करतोय. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चिंबोरा तर काढला काम. चिंबोऱ्या बघा, चिंबोऱ्या खाऱ्या पाण्याच्या आहेत. गोड्या पाण्याच्या.